डायरेक्ट ना आपल्या बोत मध्ये भरून टाकू. हा म्हणजे कसं ऑल क्लिअर होईल अख्खं. आपला कार्यकर्ता आला ना अख्खं भरून टाकू. काल याला दोन इंजेक्शन दिलेत आणि याला तीन दिलेत. हळूहळू फरक पडत नसा. त्या काड्या टाकतो यांना. आत्तापर्यंत खाल्ल्या यांनी थोडं थोडं थोडं. नाही तर कुट्टी तर अजिबात तोंड नाही लावलं. कुट्टीला सकाळी जशी आहे तशीच कुट्टी. आता ॲटलिस्ट हे चांगलं खायला लागलाय. आणि गोट्याला पण तेच करायला जात ट्राय. त्याला असं कुट्टी न द्यायची ना आता. कुट्टी फक्त मकाची आणि आदरवायची ना आपला असं कडबाय चारायचा यांना. फक्त एवढंच की जास्त वेळ बसायला लागेल नाही आपल्याला. त्यांना उद्या आहे ना आपला घाटात न्यायचं आहे, त्याच्यामुळं आज धुतलेत आम्ही. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता जवळपास एक अकरा वाजल्यात, आम्ही गोठ्यात आलतो. सकाळी मी सात वाजता आठ वाजता आलतो. तेव्हा मी याच्यात भुस्सा नाही का दोन कप भुस्सा, एक अर्धा कोरमा अर्धा आहे ना मका चुनी टाकली होती. त्यांनी नाही खाल्ली, हे यांनी खाऊन टाकलं सगळं. त्याची खालची पाटी पहिल्यांदा खाल्ल्या वयांनी. आणि ह्याला पण टाकलं होतं मी भुस्सा आणि कडबा, ह्यांनी पण ठेवलं जसा माझा आज याला त्याची. यांना हे पाला टाकतो थोडा, पाला ना आपल्या कडबाच्या थोडा थोडा टाकू आता याला. का सकाळ तरी लेट आलो रे आज मी. आज लय वेळ झाला, उशीर झाला. आठ वाजता आलो डायरेक्ट. आठ वाजता येऊन साफसफाई केली मी अख्खी. माझी उजव्या हाताची जरा आहे ना ह्या पोटाची वरती शिर आहे ना जरा चमकलीत राव, दुखतंय असं असं करताना. हे बघ, हे तुला बघायला ठेवलं होतं. गो <laughs> मला ना म्हणून पिछाडी बांधायची गरजेची. साफसफाई केली डायरेक्ट आम्हीच. ओके, फक्त हे जाळायचं आपल्याला. हे जाळू नाही तर डायरेक्ट ना आपल्या बोत मध्ये भरून टाकू. हा म्हणजे कसं ऑल क्लिअर होईल अख्खं. आपला कार्यकर्ता आला ना अख्खं भरून टाकू. हे थोडं पुरतं ठेवू जाळाय पुरतं आणि बाकी देऊ टाकून टाक खाली मागं. त्यांचं पोट बिघडलेलं आहे रे, बाकी काय नसणार आहे. यांनी पण तोंड पाडलेलं आहे आणि ह्यांनी पण तोंड पाडून बसलेलं आहे. काल याला दोन इंजेक्शन दिलेत आणि याला तीन दिलेत. हळूहळू फरक पडत नसा. आणि त्या आप्पासं भोसले तर औषध अजून नाही आलं राव. मी एकवीस तारखेला ऑर्डर केलं होतं, म्हणलं बावीस एकवीस बावीस आणि आज तेवीस, आज तेवीस आज यांना यायला पाहिजे ते. त्यांना कॉल करून विचारा पाहिजे. पण ते कुरिअरवाले का असतं ना रे आता. हा ना, त्यांनी तिकडून हे आपला ॲड्रेस लिहून टाकल्यानंतर ते कुरिअरवाल्यांकडे जाताना त्यांचा फॉलोअप कसं काय येणार? हा हा ना राव, फॉलोअप घेता यायला पाहिजे होता रे असा, मग कळलं असतं रे कुठं आलेलं आहे, तिथून आपण पिकअप केला असतं की. चार चार काड्या टाकतो यांना. आत्तापर्यंत खाल्ल्या यांनी थोडं थोडं थोडं, नाही तर कुट्टी तर अजिबात तोंड नाही लावलं. कुट्टीला सकाळी जशी आहे तशीच कुट्टी भाऊची, आणि याची यांनी पण नाही कुट्टी खाल्ली तशी भेटली, गोड्या पण नाही नीट खाल्ली रे. ओके, ह्यो तो खातोय ना ॲटलिस्ट. नाही तर आमचा तो कुट्टीचा ग- ग- ब- काय म्हणतात? कुट्टी केलेला कडबा आहे ना, तो अजिबात तोंड लावित नाही. आता प्लॅनिंग चाललंय आमची, दोन एक तास आम्ही असं थांबायचं, आणि दोन एक तास आहे ना असं थोडा चार चार काड्या टाकीत राहायच्या. चार चार काड्या टाकीत टाकीत ना त्यांना अशी भूक वाढवायची. मग आता आता हाच प्लॅन आहे, कारण असं नाही खात तर मग असंच चारा लागणार आम्हाला बसून. त्याला काय पाच पाच मिनिटाला बसायचं आणि दोन दोन तीन तीन काड्या टाकायच्या. चालू नाही कवर पण आता दोन एक तास असं करत राहायचं. एक एक पेंटी खायन का नाही दोन दोन तासात, अय बस झालं मग, लेवल लागली मग डायरेक्ट. तर ना अकरा बेचा बेचाळ झालेत. वासरांना पाणी दाखवू. बारा वाजता बरोबर त्यांना आहे ना औषध पाजायची ती. आता बाराचा टायमिंग झालाय ना, तर म्हटलं आपलं औषध पाजून घेऊ यांना. ही पेंडी आहे ना एक पंधरा वीस मिनिटं चारायची फक्त. बारा वाजता यायचे पोराला आणायला, दोन मिनिटं राहिलेत फक्त, चार मिनिटं चालतेच काय ना प्रॉब्लेम. म्हणून आधी सगळं औषध पाणी करून घेतलं आम्ही. एकदा झाल्यानंतर अडचण नाही येत. अशा चार चार पेंड्या चालत राहणार आता आम्ही त्यांना. आता पूर्ण खात नाही ना एकदम टाकल्यावर, तर असं टाकू, आमचा प्लॅन ठरला आता. ओके, नाही संपवलं पण लगे भेटलं का ॲटलीस्ट असं तरी चांगलं खातो रे तो. नाही तसं तर कुठे गेल्यावर खातं नाही टाकल्यावर. बसा पायात घे. एक आहे ना सँडविच द्या, cheese sandwich, Veg cheese grill sandwich द्या आणि दोन कॉफी.
Veg cheese sandwich. और क्या सर?
पहिले सँडविच द्या, नंतर कॉफी द्या. यात पण साखर टाका. चीज ग्रिल विथ सँडविच आहे ना, ते भारी दिलं त्यांनी. यावेळेचं भारी वाटलं मला. कॉफीमध्ये साखरच नव्हती, मग साखर टॉपअप केली आम्ही. <laughs> चले बंटी येतो एक दीड तासाने अजून. आताशी आंघोळ करायला बसलाय तो. चला रे त्या बाटली घे आपली पाण्याची. इथं बसा एकदम रिलॅक्स आहे, निवांत वाटतं का नाही? दुसरीकडे आमच्या इथं बसायचं चांगली कुठे ठिकाण नाहीये. प्रणय पण घरीच अजून, प्रणय येईन गोठ्यावर दोघं, बंटी प्रणय दोघं.
चार चार काळ्या टाकायला टाकून टाकून आहे ना आम्ही एक पेंडी समोर टाकली आणला. असं चांगलं खात्यात ती. आता वर गेलं ना अजून दोन तीन पॅन्ट इथं आणून ठेवायचे स्टॉकला ना, असं चारायचं. हा तर काहीच खात नव्हतं, आता ॲटलिस्ट हे चांगलं खायला लागलाय. आणि गोट्याला पण तेच करायचा जात ट्राय. त्यांना असं कुट्टी न द्यायची ना आता, कुट्टी फक्त मकाची आणि अदरवाईज ना आपला असं कडबाय चारायचा यांना. फक्त एवढंच की जास्त वेळ बसायला लागेल नाही आपल्याला दररोज. ते औषधाचं एक ट्रॅकिंग कसं करायचं काय माहिती राव. ते औषध आलेलं आहे वाट पाठवलेलं आहे इकडं, पोचलं नाही अजून, फोन तर नाही गेला अजून, नाही पोचलाच नसेल मुळात. ते आपस बसलेलं फोन करून तरी काय उपयोग आहे. चार वाजल्यात, आम्ही वासर आणले धुवायला इथं मोहनाच्या घरापाशी. इथं मोटर यांची इथंच बांधलेत, इथं लवकर होईन धुवून आपले. उद्या आपल्याला घाटात जायचं आहे. कुठल्या रे? चांडोलीच्या ना, चांडोलीच्या घाटात जायचं म्हणून आता आज धुवून काढायचे वासर आपल्याला. दुसरं गोट्यातच आहे आपल्या, इथून जवळच आहे ना. अ इथे गोटा आहे, इथून मागून इथं बांधायचं फक्त. दरे ब्रश अय रे त्या वासरं धुवून झाली आमची. इथं खुट्ट्या लावून इथं वाळा ठेवल्यात. इथं ऊन चांगलं. एक साडेचार वाजलेले, एक अर्धा संध्या येऊ आणि आणला मग आत नेऊ गोट्यात. गोटा काही जवळच आमचं, ही गोटा आहे. इकडून फिरून गेलं की परत आत डायरेक्ट, त्यामुळे काही लय वेळ लागायचा नाही. अर्धा तासात चांगली वाळून निघते नाही. हा त्यांना उद्या आहे ना आपल्या घाटात न्यायचं आहे, त्याच्यामुळं आज धुतलेत आम्ही.
Two thousand years later.
जवळपास एक साडेपाच वाजले होते, आम्ही बरोबर आलतो. हा हा या यांना आत बांधून घेतले आम्ही दोघांना. याला येड्यावानी करते जावा, याला बा धुतलाच नाही गोड्याला, याला वाळायला वेळ लागते ना, त्याच्यामुळे याला हातच नाही लावला. त्यांना दुसऱ्या टायमिंगचं औषध पाजून घेतो. आज आम्ही त्यांना जवळपास तीन हे तीन पेंड्या चारल्या काडब्याच्या, अशा बारीक बारीक थोडं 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 टाकून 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 तिघांना असं चांगला कडबा खाते ते. आता औषध पाजू मग डन डायरेक्ट. उद्या नाही आपल्या घाटात पळवायला वासरं, त्याच्यामुळं आज अख्खी कोरड्या ठेवलेली आहे. फक्त रात्री मका टाकायची फक्त बस. ते थोडं थोडं खाल्लं ना, थोडं थोडं टाकलं ना बरोबर पोटात आग पडते त्यांच्या, मग एकदम ओके खात्यात. हा एक लय नाद आहे रे, हा पण चांगला आहे, हे पण एक नंबर आहे. फक्त आहे ना जरा खाल्लं ना तब्येत झाली ना मग नाही ते ऐकत. अरे ते आत्ताच ऐकत नाही राव, लय इंदळी त्यात दोघं सुद्धा. एवढा वायता गांधी एका माणसाला पकडायचं कामच नाही आणला.
ओके, वर जात आणले. शाबास.